नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना तर रडत असतात तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो असं खचून कसं चालेल? तुम्हीच नेहमी म्हणत असता की नाही माणसाने कधीही हार मानायची नाही आणि जर मनाने हार मानली तर माणूस खचून जातो, हो की नाही? मग नाना आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया, सगळं काही नव्याने सुरुवात करूया. नाना अशी हार मानून कशी चालेल? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजिरी मी हार नाही मानली गं, मी दमलोय आता ना, मी थकलोय खरंच, मला हे सगळं सहन नाही होते मंजिरी, मला या घरात राहायचं होतं, कारण या घरात फक्त माझी जमीन घर असं काहीच नाही आहे, मला ते नको पण पण या घरात माझ्या खूप आठवणी जडलेल्या आहेत गं, त्या आठवणी मी कधीही विसरू शकत नाही आणि हे घर सोडून गेल्यानंतर आठवणी तर काय गं, कुठे राहतील त्या सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा नाना, आपण लहानपणापासनं मोठे झालेलो असतो की नाही, तुम्ही या घरात मोठे झाला की नाही, आणि मग तुमचे आईबाबा तुमच्या हक्काची माणसं आता तर या घरात नाही आहेत ना. तेव्हा नाना म्हणू लागतात नाही. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मग तुमची हक्काची माणसं नसतानाही तुम्ही त्यांच्या आठवणी एवढ्या मनात ठेवल्या आहे, मग या घरात काय कुठेही राहिल्या तरी आठवणी मनातच राहणार आहेत ना नाना, मग टेन्शन कशाला घ्यायचं, घाबरायचं नाही, आपण आपल्यासाठी नवीन घर शोधूया. आणि हे बघा, माझ्यासाठी माझं घर तेच असेल जिथे माझं नाना आणि जीजी असतील, त्यामुळे हे घर काय आणि दुसरं घर काय, म्हणून तुम्ही काळजी करू नका नाना, मी सगळं काही ठीक करेल, आपण नव्याने सुरुवात करूया, सगळं काही नव्याने बनवूया. तेव्हा लगेच नाना आता मंजिरीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवतात आणि लगेच मंजिरीला म्हणू लागतात, कुठून येतो गं एवढा समजदारपणा तुझ्यात, कुठून येते एवढी हिंमत, सांग ना मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हे संस्कार तुम्हीच दिलेत ना मला, मग तुम्ही काळजी करू नका, मी आपल्यासाठी नवीन घर नक्की शोधेल. त्याच वेळेस आता आतमधून शशिकला म्हणू लागते, जा जा कुठे शोधायचं आहे ना तिकडे शोध तुमच्यासाठी घर, जा पटकन. तेव्हा लगेच मंजिरी आता उठून उभी राहते आणि म्हणू लागते, निखिल मी आपल्यासाठी राहण्याची सोय करून येते, मी घर शोधून येते, तोपर्यंत तू नाना जीजीची काळजी घे. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई मी पण येतो ना तुझ्याबरोबर, तुला मदत होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काहीही गरज नाही, तू फक्त नाना जीजीची काळजी घे. असे म्हणून आता मंजिरी इकडे धावतच घर शोधण्यासाठी गावात निघालेली असते. आता गावात येऊन मंजिरी बऱ्याच लोकांना विचारू लागते, पण मात्र मंजिरीने दरवाजा ठोठावतात ते लोक नाही म्हणतात आणि लगेच दरवाजा बंद करून घेतात. आता मात्र मंजिरीलाही कळत नाही काय करावं ते, का घर मिळत नाही. मंजिरी आता भांबावलेली असते. तर इकडे शशिकला घरात बसून आता नाना आणि जीजीची गंमत बघत असते. त्याच वेळेस आता नाना जोरजोरात शशिकलाला आवाज देऊ लागतात आणि म्हणू लागतात, शशिकला अगं मला राहू दे ना या घरात, माझं घर आहे, मला इथेच राहायचं आहे, आम्हाला कुठेही जायचं नाही, शशिकला आम्हाला घरात घे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, का तुम्ही सोन्याचे दात घशात घालतायत, तुम्हाला कळत नाही आहे का, ती बाई ऐकण्यासारखी आहे का आणि ती ऐकणार आहे का तुमचं काही, त्यामुळे कशाला शोभा करून घेताय, बसा बरं इकडे, तुम्हाला त्रास होतो की नाही. तेव्हा नाना लगेच आता दरवाजापर्यंत जातात. त्याच वेळेस निखिल जीजी नानांना थांबवत असतात, पण मात्र नाना काही ऐकायला तयारच नसतात. ते जोरजोरात शशिकलाला आवाज देऊ लागतात. शशिकला मात्र नानांचं काही ऐकून घेत नाही. त्याच वेळेस आता मंजिरी इकडे दुसऱ्या ठिकाणी आलेली असते. आता मात्र मंजिरीमध्ये असते, काका प्लीज आम्हाला ना घराची खूप गरज आहे, आम्हाला अर्जंट घर हवं आहे हो, प्लीज द्या ना आम्हाला घर भाड्याने. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ए बाई आम्ही तुम्हाला घर नाही देऊ शकत, चल तू चालती हो. आता मंजिरी दुसरीकडे जाते. आता दुसरेही काका दरवाजे उघडताच म्हणू लागतात, बाई मी नाही घर देऊ शकत तुम्हाला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागते, हे बघ तुला जर घर दिलं तर खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे तू दुसरीकडे घर शोध, तुला ना घर मिळणारच नाही इथे, हवं तर तू जयला जाऊन विचार. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो, जयला जाऊन विचार. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हो तुला जर घर दिलं तर आमचा जीव धोक्यात आहे, त्यामुळे तू आमच्याकडे घर मागायला नको येऊ, जा इथनं जा, त्यामुळे तू ते जे काही विचारायचे ना त्या जयला जाऊन विचार, तो आम्हाला मारून टाकेल. असे म्हणून ते दरवाजा बंद करून घेतात. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, म्हणजे हे जे काही घडलंय ते सगळं जयने घडून आणलंय, तर शशिकला काकूने म्हणूनच आम्हाला घराबाहेर काढलं, पण जय मी पण अशी हार मानणार नाही, माझ्या नाना जीजीला मी रस्त्यावर येऊ देणार नाही, बघ मी त्यांच्यासाठी घर शोधणारच. असे म्हणून आता मंजिरी इकडे गावात निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे नाना जोरजोरात शशिकलाला आवाज देऊ लागतात. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाना काय करताय तुम्ही, अहो शशिकला काकू ऐकणार आहे का, शांत व्हा बघू आणि इकडे या बसायला. तेव्हा नाना लगेच आता शशिकलाला आवाज देत दरवाजापर्यंत जातात. तेच वेळेस आता आतमधनं शशिकला बाहेर येते आणि नानांच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घेते. तेव्हा नाना म्हणू लागतात, शशिकला असं नको करू गं, मला शेवटची खेप माझी याच घरात झाली पाहिजे, मला इथेच मरायचंय गं, माझी तिरडी इथनंच उठली पाहिजे शशिकला, मला याच घरात राहायचंय. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अहो, असं अभद्र काय बोलताय तुम्ही, आणि हे बघा इथं आपलं आता काही राहिलेलं नाही, त्यामुळे व्हा बरं इकडे घरापासनं बाजूला. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतं, अगं उमे असं काय करते, मला या घरात राहण्याची सोय, मला माझ्या खोलीत राहू दे की, मला तिथे कॉटवरती पडण्याची सवय आहे गं दुपारी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा कधी कधी आपल्याला आपल्या सवयीनुसार सवयी बदलाव्या लागतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, तू या खचलेल्या नवऱ्याकडे बघून हे बोलते ना, का बदलायचे आपण आपलं घर सोडून सवयी, नाही नाही मला इथेच राहायचंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मंजिरी गेली की नाही आपल्याला राहण्याची सोय नक्की करेल तू, तुम्ही काळजी करू नका बरं. तेव्हा लगेच जीजी निखिलला म्हणू लागते, निखिल तू जा बरं पटकन आणि ताईला घर मिळालं का नाही बघ बरं आणि तिला पटकन बोलावून आण. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी जातो, पण तू नानांकडे लक्ष दे. असे म्हणून आता निखिल इकडे मंजिरीला शोधण्यासाठी निघालेला असतो. आता मात्र मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, अरे विठुराया आता तुलाच काहीतरी करावं लागेल, आता बघ ना अख्ख्या गावात ते जयच्या सांगण्यानुसार कोणी घर द्यायला तयार नाही आहे आणि शशिकला काकूने जे काही केलं आहे ते जयच्या सांगण्यावरूनच केलं आहे, त्यामुळे विठुराया आता तुलाच माझी मदत करायची, राया कर ना काहीतरी. तेवढ्यात आता पाठीमागनं राया येतो, लगेच तो मंजिरीला म्हणू लागतो, काय झालंय मिस फायर, काय प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघ ना राया, आता शशिकला काकूनी घराबाहेर तर काढलंच होतं, पण हा जय याने अख्ख्या गावातील लोकांना धमकी देऊन ठेवली, त्यामुळे कोणीच आम्हाला घर देत नाही रे. आणि आता खूप उशीर झाला आहे, मी नाना जीजीला असं बाहेर नाही राहू देऊ शकत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया खरंच सॉरी बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, कशासाठी मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग अशी जीजी तुला खूप बोलली ना, खूप काय काय बोलली, त्यासाठी खरंच सॉरी राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ माऊलीच्या बोलण्याचं कधीही वाईट वाटून घ्यायचं नसतं मिस फायर. अगं आई तर लेकरांना बोलतच असते आणि मी चुकीचं वागत होतो ना, मी चूक करू नये म्हणून मला जीजी बोलत होत्या, त्यामुळे मला त्यांच्या बोलण्याचं वाईट वाटलं नाही आणि तू त्याचा विचार पण करू नको. चल हे घर मी ना तुला असं मिळवून देतो, हे पंढरपूर रायाचं आहे, रायाचं पंढरपूर आहे, लक्षात आलं ना मिस फायर तुझ्या? त्यामुळे तुला इथे घर नक्कीच मिळणार, चल पटकन. असे म्हणून आता लगेच राया मंजिरीचा हात पकडतो आणि तिला ओढतच घेऊन जातो. तर इकडे नाना मात्र शशिकलाला जोरजोरात आवाज देत असतात, त्यांना आता ठसकाही लागलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, इथे बसा बरं तुम्ही, किती खोकला येतोय, ठसका जातोय, का आवाज देताय तुम्ही त्या शशिकलाला, व्हा बरं इकडे बाजूला. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, मला ना पाणी प्यावं लागेल, खूप ठसका लागलाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांबा मी पटकन नळाचं पाणी घेऊन येते. असे म्हणून जीजी आता तांब्या घेऊन नळाला पाणी घ्यायला जाणार, तर बघते तर नळाला पाणीच नसतं. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, आता काय करू, यांना तर खूप खोकला येतोय, पाणी तर प्यावंच लागेल. तेव्हा आता जीजी लगेच शशिकलाला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, अगं शशिकला निदान पाणी तरी दे प्यायला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही तुम्हाला या घरातनं आता पाणी देखील मिळणार नाही. आता मात्र नाना जीजी शशिकलाकडेच बघू लागतात. तर इकडे आता रायाने मंजिरीला एका ठिकाणी घर बघण्यासाठी आणलेलं असतं. आता त्या घरात थोडीशी धूळ असते, तेव्हा राया म्हणू लागतो, घर बऱ्याच दिवसाचं बंद होतं ना मिस फायर, त्यामुळे ना घरात जरा धूळ झालेली, पण स्वच्छ केलं ना तर भारी होईल, आपण नीट करूया ते छान असं. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, thank you राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय चालू आहे miss fire, thank you sorry, अगं दोस्तीत कुठे असं असतं का? आणि हे बघ नाना जीजीला लवकरात लवकर तू या घरात शिफ्ट कर आणि त्या शशिकलाचा माज उतरून ना लवकरात लवकर आपल्याला नाना जीजीला त्यांच्या हक्काच्या घरात न्यायचं आहे बरं का. तेव्हा मंजिरी आता रायाकडे बघून हो म्हणू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो पण हे सगळं होईपर्यंत तू त्या घोरपडेच्या नाटकात फसू नको, तो काहीही करू शकतो, कुठलीही चाल टाकू शकतो, त्यामुळे तो जे काही म्हणेल ते ऐकायचं नाही आहे मिस फायर तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया. त्याच वेळेस आता लगेच राया मिस फायरच्या हातात चाव्या देतो आणि म्हणू लागतो, हे घे, हे तुझं घर आणि लवकरात लवकर नाना जीजीला इकडे घेऊन ये. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच रायाच्या हातनं त्या चाव्या घेते आणि रायाचा हात हातात घेते आणि रायाकडे बघू लागते. आता मात्र रायाही मिस फायरकडे बघत असतो. तेवढ्यात लगेच बाहेरनं जय येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे हातात हात, अरे बापरे नवीन घर आणि याच घरात सुरुवात करणार आहात का तुमच्या लव्ह स्टोरीला? आता मात्र रागानेच मंजिरी आणि राया जयकडे बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया हात पकडत जाऊ नको, ही माझी होणारी बायको लक्षात ठेव. तेव्हा मंजिरी आता जयकडे रागाने बघते आणि म्हणू लागते, जय, या जन्मात मी तुझी बायको काय पुढच्या जन्मात कधीच बायको होऊ शकत नाही, मी तुझ्याशी लग्नच करणार नाही. तेव्हा लगेच आता जय मंजिरीकडे बघू लागतो आणि हसू लागतो. लगेच मंजिरीला तो म्हणत असतो, अगो बापरे, अरे बापरे, कुठून येतो एवढा कॉन्फिडन्स मंजिरी तुझ्यात, सांग ना कुठून येतो? आता मी बघ, मी एवढं सगळं केलं आणि जिजीचा आत्मविश्वास मिळवला की नाही, मिळवला की नाही जिजीचा विश्वास? आणि या रायाने काय केलं? राया तर जिजीचा विश्वास मिळवूच शकत नाही, काही खरं नाही आहे. त्यामुळे मंजिरी जे काही करायचं आहे ना ते आता मलाच करायचं आहे आणि तुला आता माझ्याशिवाय पर्याय नाही. हे बघ, मी तुला एका मिनिटात घरात घेऊ शकतो, म्हणजे तुझं घर मिळवून देऊ शकतो. शशिकलाच्या म्हणण्यानुसार तुम्ही आता बाहेर निघालात ना तर लगेच तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, पण एक गोष्ट करावी लागेल, काल जे मी म्हणत होतो ना ते तुला करावं लागेल. तेवढं केलं ना की लगेच तू आतमध्ये जाशील, तुझे नाना जीजी घरात जातील. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तुझ्या मदतीची आम्हाला गरज नाही, आमच्यासाठी आम्ही घर बघितलंय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय या रायाने घर मिळवून दिलंय आणि जीजी रायाने मिळवून दिलेल्या घरात राहायला येईल येईल जीजी? तेव्हा लगेच आता मंजिरी जयसमोर चाव्या धरते आणि म्हणू लागते, रायाने दिलेल्या घरात जीजी राहायला येईल आणि राया जीजीच्या मनात घरही करेल, तू बघत राह जय. आता मात्र जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, या घरात जीजी शक्यच नाही, येणारच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तू गप्प बैस, जीजी या घरात नक्की राहायला येईल. तेव्हा लगेच राया काय म्हणणार तेच मंजिरी म्हणू लागते, राया जाऊ दे, अशांच्या नादी लागण्यात काही अर्थच नाही, चल आपण निघून जाऊया. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी जाते, त्याच पाठोपाठ आता रायाही मंजिरीच्या मागे जातो आणि जयला ढकलून तिथनं दोघंही निघालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, या घरात आणि जीजी आणि नाना आता, असे म्हणून जय हसू लागतो. तर इकडे नाना आता जोरजोरात शशिकलाला आवाज देत असतात. तेव्हा शशिकला येते आणि मला लागते, भाऊजी हे घर तुमचंच आहे, तुमचं स्वागत आहे भाऊजी या घरात. आता रुजिदा आणि ईशाही दरवाजातनं नाना जीजीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता जीजी आणि नाना शशिकलाकडे बघू लागतात. तेवढ्यात निखिल येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालं, मिळाली की मंजिरी, काय म्हणाली ती? तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई मिळाली नाही, पण तिचा फोन आला होता, बहुतेक घराची सोय झाली, पण लांब गेली होती ना ती, म्हणून तिला यायला थोडा उशीर होणार आहे. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, हो भाऊजी, मी म्हटले ना तुमचं या घरात कधीही स्वागत आहे, मी तुमच्या स्वागताला इथे दरवाजात उभी राहील, या या बॅग घ्या आणि या पटकन घरात, पण माझी एक अट आहे तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच आता जीजी समोर येते आणि म्हणू लागते, शशिकला तुझी अट आम्हाला मान्य नाही आणि तुझं घरही नको आम्हाला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई, भाऊजींना या घरात राहायचंय मग राहू दे की, अहो तुम्ही दोघं या घरात आरामात राहू शकता, पण तुमची ती मुलगी नाही राहू शकत हा, तिला इथनं बाहेर काढून द्या आणि तुम्ही घरात या. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तरण्या ताठ्या पोरीला कोणी घराबाहेर काढतं का, आणि आम्हाला आमची मंजिरी हवी, तुला तुझं घर राहू दे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, पण जाऊ बाई, भाऊजींना तर याच घरात राहायचं आहे, हो की नाही भाऊजी, त्यामुळे भाऊजी तुम्ही या, बॅग घ्या आणि घरात या. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आम्हाला नको हे घर. त्याच वेळेस नाना उठून आता लगेच शशिकला जवळ येतात आणि म्हणू लागतात, शशिकला मला हवंय का माझं घर, माझ्या खूप आठवणी तिकडे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो का, हवंय का तुम्हाला तुमचं घर, मग जा बॅग घ्या आणि जा आतमध्ये, कारण तुमची मुलगी तुम्हाला नको आहे ना, मग तुमच्या मुलीचा विचार करणं बंद करा आणि बॅग घेऊन आतमध्ये जा, आणि मीही येते तुमच्या पाठोपाठ, कारण 7 वचनं घेतली ना मी तुमच्याबरोबर, 7 फेरे मारले की नाही, त्यामुळे तुमची साथ सोडायची नाही असंच वचन दिलेलं आहे ना मी, मग मी येते तुमच्या मागे, आपल्या मुलीचा विचार करणं सोडून द्या. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, भाऊजी असं काय करताय, त्यांचं नका ऐकू, तुमची मंजिरी जाऊ द्या तिकडे, हिंडेल ती इकडे तिकडे, तुम्ही या आतमध्ये, तुम्हाला इथे तुमच्या आठवणी नको आहेत का, भाऊजी या. आता मात्र नाना इकडे तिकडे बघत असतात. आता त्याच वेळेस शशिकला मनाशीच म्हणू लागते, म्हातारा ना पूर्ण आता कोमात गेलाय, आता फारच इमोशनल झालंय, आता त्याच्या डोक्यात माझं बोलणं जातंय वाटतं, आता मी त्याला असं फिरवते ना म्हणजे ते नक्की बॅग घेऊन घरात येईल. त्याच वेळेस मंजिरी आणि रायाही तिथे आलेले असतात. आता मात्र शशिकला म्हणू लागते, भाऊजी तुम्हाला म्हटलं ना या पटकन, चला बरं पटकन. तेव्हा लगेच नाना आता बॅग हातात घेतात. त्याच वेळेस जीजी नानांचा हात पकडते आणि म्हणू लागते, काय करताय तुम्ही, अहो आपली मंजिरी नकोय का तुम्हाला, आपल्या मुलीचा विचार करा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, भाऊजी अहो तुमचे वडील तुमचे आजोबा यांना काय वाटेल तुम्ही हे घर सोडून गेला तर, त्यामुळे चला बरं पटकन, मी तुमचं स्वागत करते, या या बॅग घेऊन. नाना आता बॅग घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी आता आलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी हे बघ हे बघ तुझे नाना बघ तुला सोडून या घरात यायला तयार आहेत, बघ बघ तुझ्या डोळ्यांनी. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती रडत असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बघितलं मंजिरी, तुला आठवतं तुझा भूतकाळ, तुझा भूतकाळातही तू एकटी पडली होती आणि आजही तुझ्यावरती तीच वेळ आली, आजही तू एकटी पडली, तुझ्याबरोबर कोणीच नाही आहे तुझं मदत करणारं. तेव्हा लगेच आता नाना मंजिरीकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच हसू लागते आणि नानांना म्हणू लागते, नाना जा तुम्ही, असे म्हणून आता नानांना खुणावू लागते. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, नाना या या भाऊजी पटकन या, तुमचं स्वागत आहे. तेव्हा लगेच आता नाना आतमध्ये जाणार, ते जीजी त्यांचा हात पकडते. त्याच वेळेस आता जीजी मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी लगेच आता आपल्या गळ्याला हात लावते आणि जीजीला खुणावू लागते, तुला माझी शपथ आहे, नानांना थांबू नको, त्यांना आतमध्ये जाऊ दे त्यांना आतमध्ये. आता जीजीही मात्र मंजिरीकडे बसून गप्प बसते. त्याच वेळेस आता मात्र रायाही मंजिरीकडे एकटक बघत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र नानांनी मंजिरीची साथ दिलेली असते. त्याच वेळेस शशिकला आता सगळ्यांना घरापासून बाजूला लोटते आणि म्हणू लागते, तिकडे जा, रस्त्यावर राहा, नाहीतर भीक मागा, कुठेही गटारात पडा, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत माझ्या नाना आणि जिजीवरती ही वेळ येणार नाही, ते रस्त्यावरती राहणारच नाही आहे, कारण मी त्यांच्यासाठी राहण्याची सोय केली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे तू सोय केली. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आमची मुलगी आमचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे, तुझी गरज नाही आहे शशिकला आम्हाला.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, तुमच्या मुलीने तुमची राहण्याची सोय केली, नेमकं केली कुठे, का या रायाने केली ती सोय? त्याचवेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी सांग घर कोणी बघून दिलंय? आता मात्र मंजिरी आता जीजीकडे बघत असते, पण मात्र जयचा प्लॅन विस्कटून लावण्यासाठी आता मंजिरी काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.